गेल्या काही वर्षांपूर्वी जुना नगर मनमाड महामार्ग आणि सध्याचा National haiway क्रमांक 752 जी या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाल्याने प्रवाशांना, नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत होता. नागरिकांना होणारा त्रास my न्यूजने वेळोवेळी जनतेसमोर, प्रशासनासमोर आणि लोकप्रतिनिधी असतील किंवा मंत्री असतील या सर्वांच्या समोर मांडला. कोपरगावच्या लोकप्रतिनिधींनी या सर्व गोष्टींची दखल घेत कोपरगाव ते सावळीविहीर फाटा रस्त्याचे कामासाठी हा रस्ता जो आहे तर मंजूर करून आणला आणि 131 कोटी रुपये या रस्त्यासाठी मंजूर झालेले आहे. कोपरगाव ते सावळीविहीर फाटा काँक्रिटीकरण रस्त्याचे काम सुरू आहे. गेल्या 3 वर्षांपासून या रस्त्याचे काम सुरू असताना संबंधित कंपनीचा जो ठेकेदार आहे अत्यंत संथ गतीने या रस्त्याचे काम करत असल्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. किंबहुना नागरिक गेल्या 3 वर्षांपासून नरक यातना भोगताय. रस्त्याचं काम सुरू असताना अनेक ठिकाणी आता खड्डे पडलेले आहे, त्यामुळे अनेक नागरिकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे, तर अनेकांना अपंगत्व देखील आलेले आहे. आपण सध्या दृश्य पाहिलं तर पुणतांबा फाट्यावरती रस्त्याचे काम सुरू आहे, एका बाजूला सर्व्हिस रोडचे काम सुरू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये वेळोवेळी त्या ठिकाणी वाहतूक कोंडीचा सामना नागरिकांना करावा लागतोय. पुणतांबा फाटा या ठिकाणी सध्या रस्त्याचं काम सुरू आहे, त्याचबरोबर सायपण फुटल्याने पाणी मोठ्या प्रमाणात वाहतोय आणि खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने त्या खड्ड्यांचा अंदाज येत नाहीये. छोटे मोठे अपघात त्या ठिकाणी घडत आहे, परंतु याकडे आता कोणी लक्ष द्यायला तयार नाहीये. आपण सध्या तीन चारी जवळ जे कोकमठाण शिवारामध्ये समृद्धी महामार्गाचा सर्कल आहे या ठिकाणी उभे आहोत. आपण जर पाहिलं तर गेल्या 3 वर्षांपासून रस्त्याचं काम सुरू असताना आता कुठंतरी लवकरात लवकर रस्ता पूर्ण होईल आणि कोपरगाव ते शिर्डी किमान रस्त्याचा जे प्रवास आहे ते सुखकर होईल या आशेने प्रवासी जे हा रस्ता जे आहे तर पूर्ण होण्याची वाट पाहत आहे. परंतु रस्त्याचं लोकार्पण होण्याच्या अगोदरच या रस्त्याला तडा पडल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. सध्या आम्ही जे आहे तर कोकमठाण शिवारामध्ये तीन चारी जवळ समृद्धी महामार्गाचा जो सर्कल आहे त्या ठिकाणी उभे आहोत आणि या ठिकाणी आपण जर परिस्थिती पाहिली तर या रस्त्यावरती मोठमोठ्या भेगा पडलेल्या आहे. खरं तर या रस्त्याचं लोकार्पण बाकी आहे, कारण एका बाजूचा रस्ता ते निम्म्यापेक्षा जास्त पूर्ण झालेला आहे, परंतु रस्त्याचा काही भाग अजूनही होणं बाकी आहे. त्यामुळे हा रस्ता जो आहे तो पूर्ण वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला नाहीये, फक्त एक बाजू वाहतुकीसाठी खुली करण्यात आलेली आहे आणि जी बाजू खुली करण्यात आलेली आहे त्या ठिकाणी आपण पाहिलं तर मोठमोठ्या भेगा रस्त्यावरती पडल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. गेले अनेक वर्ष या रस्त्यावरून प्रवास करणारे साई भक्त असतील, कोपरगाव परिसरातील, शिर्डी परिसरातील नागरिक असतील, हे जे आहे ते रस्ता पूर्ण होण्याची वाट पाहत आहे. परंतु रस्ता जर पूर्ण झाला आणि अशा पद्धतीने एक प्रकारे आपल्याला या रस्त्याचा दर्जा यावरून कळतंय की लोकार्पणाच्या अगोदरच रस्त्याला तडा गेलेला आहे, रस्त्यावरती मोठमोठ्या भेगा पडलेल्या आहेत. त्यामुळे भविष्यामध्ये पुढे हा रस्ता किती काळ टिकू शकतो हा देखील महत्त्वाचा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये उपस्थित होतोय.
ही परिस्थिती आपण पाहतोय. समृद्धी महामार्गाचा जो सर्कल आहे त्या ठिकाणी रस्त्याला जे आहे तर भेगा पडलेल्या आहे. खरं तर संबंधित कंपनीला जानेवारी 2026 पर्यंत मुदत देण्यात आल्याची माहिती जी आहे तर प्राप्त होते आहे आणि जानेवारी 2026 पर्यंत या रस्त्याचं काम पूर्ण करायचं आहे. खरं तर गोदावरी नदीवरील जो मोठा पूल आहे तो पूर्ण करता करताच या ठेकेदाराच्या नाकी नऊ आलेले आहे आणि पुढील दोन उड्डाण पुलं, पेठ नाक्याचा असेल किंवा पुणतांबा फाट्याचं जे आहे तर उड्डाण पूल बाकी आहे. ते दोन दोन उड्डाण पूल पुढील 6 महिन्यात हा ठेकेदार पूर्ण करणार कसा, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. खरं तर लवकरात लवकर हा रस्ता झाला पाहिजे अशी अनेकांची अपेक्षा आहे, परंतु खरंच पुढील 6 महिन्यामध्ये रस्त्याचं काम पूर्ण होऊन याचं लोकार्पण होणार का, हाच सर्वसामान्य नागरिकांपुढे पडलेला हा प्रश्न आहे. परंतु सध्याची आपण जर परिस्थिती पाहिली तर रस्त्याच्या लोकार्पणापूर्वीच या ठिकाणी ज्या पद्धतीने रस्त्याला तडा गेलेला आहे, मोठमोठे भेगा या कॉन्क्रीट करण्याच्या रस्त्याला पडलेल्या आहे, त्यामुळे पुढे भविष्यामध्ये हा रस्ता किती काळ टिकू शकतो हाच प्रश्न अनेक नागरिकांच्या मनामध्ये उपस्थित होतोय. त्यामुळे तालुक्याचे लोकप्रतिनिधी असतील किंवा जिल्ह्याचे पालकमंत्री असतील यांनी तरी किमान या रस्त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि संबंधित ठेकेदाराला सूचना करून रस्त्याचं काम दर्जेदार व्हावं अशीच मागणी जी आहे तर नागरिकांमधून आता समोर येताना दिसून येत आहे. ही सर्व परिस्थिती पाहता आता कोपरगावचे लोकप्रतिनिधी असतील किंवा जिल्ह्याचे पालकमंत्री असतील हे या प्रकरणात लक्ष घालून रस्ता दर्जेदार आणि लवकरात लवकर पूर्ण करून घेणार का हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. सहकारी कॅमेरामन विशाल लोंढेसह मी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.